ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावेत का? ओळखलत मला? me savitri, savitri Jyotirao Phule. तीन जानेवारी अठराशे एकतीस ला माझा जन्म झाला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझं ज्योतिराव फुले यांच्याशी लग्न झालं आणि हळूहळू मला कळू लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो काही साधासुधा माणूस नाही, त्या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूरच आहे. त्या काळी बायांना उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली चूल. स्त्री पुरुष उच नीच असा लई भेदभाव होता. पण त्यावर एकच उपाय, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा प्रसार हा एकच ध्यास ज्योतिराव फुले यांच्या मनात होता. असंच एकदा ज्योतिराव फुले शिक्षणाचा प्रसार करताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे, so educate a woman. If you educate a woman, the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच निघू देत नाही. So bad, so bad Mister Phule. आले ते घरी पाटीपुस्तक घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झाला माझा अभ्यास चालू. बे क बे, बेदून चार, काना मात्रा, वेलांट्या, उकार. मी लिहायला वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचायला लागले. अशातच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला आम्ही पहिली सर्वधर्मीय मुलींसाठी शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. हेलपटासारखा जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगलात तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुही सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका थकलादू असू शकतो का धर्म? अहो, माणसासाठी धर्म की धर्मासाठी माणूस असतो? शेण फेकलं, चिखल फेकलं, मी सहन केलं, पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. अचानक तिथे एक माणूस येऊन म्हणतो, ए टवडे, कुठं निघालीस? पहिले आमच्या पोरीबाळांना शिकवणं बंद कर.
कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही ज्योतिराव पैलवानाच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सणकण त्याच्या खाली खाली वाजवलं आणि सुनावलं, आज आलास, थोबाड फुटलंय, पण जर उद्या पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. मी सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्रीमाईही झाले. बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. म्हणूनच मुलीला शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जर मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण जर मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराला शहाणी करते. म्हणून मुलीला शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.
सावित्रीमाई फुलेंनी फक्त शिक्षणाचा प्रसार केला नाही, तर बालविवाह, सतीप्रथा, जातीय विषमता व विधवांच्या दुर्दशेविरोधातही आवाज उठवला. त्यांनी विधवांसाठी विशेष आश्रयस्थाने तयार केले, जेथे त्यांना सन्मानाने जगता येईल. सावित्रीमाई फुलेंनी स्त्रियांना आपली ओळख आणि स्वाभिमान निर्माण करण्यासाठी प्रेरित केले. सावित्रीमाईंनी आपल्या कविता आणि लेखनाद्वारेही जगाला प्रेरित केले आहे. त्यांच्या कवितांमध्ये शिक्षण, समता आणि स्त्री स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. आजच्या आधुनिक काळातही सावित्रीमाईचे कार्य प्रेरणादायी आहे. त्यांनी सुरू केलेल्या चळवळीमुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे उघडली गेली आहेत. त्यांचे कार्य फक्त भारतीय समाजापुरते मर्यादित नाही, तर जागतिक स्तरावरही स्त्रियांना आपल्या अधिकारांबद्दल जागरूक करण्यासाठी प्रेरणादायी आहे. आज आपण शिक्षण, समता आणि सामाजिक न्यायाच्या दिशेने पुढे जाण्यासाठी सावित्रीमाईच्या योगदानाचा आदर्श घ्यायला हवा. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या महान स्त्रीचा जीवनप्रवास आपल्याला संघर्षातून यश मिळविण्याची प्रेरणा देतो. त्यांच्या कार्याला सलाम करत त्यांच्या शिकविण्याचा वारसा पुढे नेणे हीच खरी गरज आहे. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी कैवारी, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. केशवपण, सतीप्रथा ह्यावर फुले दाम्पत्यांनी मात केली, कारण आनंद होता तो आया बहिणींना शिकवण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा आणि मुलींना शिकवा. सावित्रीमाई फुलेंनी एका आत्महत्या करायला जात असणाऱ्या गर्भवती विधवा ब्राह्मण महिला काशीबाई यांना वाचवून आपल्या घरी डिलिव्हरी केले. त्यांचा मुलगा यशवंत याला आपला दत्तक पुत्र म्हणून वाढवले. अठराशे सत्त्याण्णव साली देशात प्लेगची साथ पसरली होती. सावित्रीमाई या प्लेगच्या रुग्णांची पूर्ण श्रद्धेने सेवा करीत होत्या. प्लेग संक्रमित रुग्णांची सेवा करीत असतानाच सावित्रीमाईंनाही प्लेग झाला व दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव साली सावित्रीमाईचे निधन झाले. ते आज या जगात नसतील तरीही मी त्यांच्या स्त्री शिक्षणाच्या कार्याला प्रणाम करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
हा, एवढा.